LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. साऊथ इंडियन लोकांसारखं चटपटीत सांबार आपलं का होत नाही असं बऱ्याच लोकांना प्रश्न पडत असेल. आजचा व्हिडिओ बघून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जाईल. असं झटपट वीस मिनिटात मी तुम्हाला साऊथ इंडियन सांबार रेसिपी दाखवते. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सांबार करण्यासाठी इथं मी दोन डाळी मिक्स करून अर्धा तासासाठी भिजवून घेतले. तुम्ही फक्त तूर डाळीचाच उपयोग करू शकता. मी इथं थोडी मूग डाळ आणि थोडी तूर डाळ मिक्स करून भिजवून ठेवली आहे. आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहे. शिजवताना एक ग्लास भरून पाणी टाकते, वर हळद, थोडंसं मीठ आणि डाळ शिजवताना मी थोडासा सांबार मसाला यात टाकते. याने सांबारला खूप छान चव येते. हा सांबार मसाला डाळी शिजवताना थोडासा टाकून बघा, चव खूप छान येते. मी डाळ शिजवून घेते, चार शिट्ट्या काढून घेते. सांबार बनवण्यासाठी घरात ज्या भाज्या होत्या त्या मी घेतलेल्या आहे. माझ्याकडे शेवग्याच्या शेंगा नाही आहे माझ्याकडं, म्हणून मी नाही घेतले. तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. लाल भोपळा घेतलाय, थोडा गाजर घेतलाय, वांग घेतलंय, एक मोठा कांदा असा स्लाइसमध्ये कापून घेतलाय, थोडा फ्लावर आवडत असेल तर टाका, दोन टोमॅटो बारीक कापून ठेवले. हे तेल चांगलं गरम करून घेतले. जिरं मोहरीची फोडणी देते. दोन लाल मिरच्या, उभा कापलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा, पण खूप लाल नाही करायचा आपल्याला. कांदा बघू शकता जास्त लालसर नाही केलाय, पण छान मऊ होतो परतून घेतलाय दोन मिनिटं तरी. चमचा आलं लसणाची पेस्ट टाकते, चांगली परतून घ्यायची म्हणजे त्याचा कच्चटपणा जाऊन जाऊ द्यायचा आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर टाकते, चांगली बेडगी आणि लाल आहे, तिखट आहे म्हणून दोन चमचे टाकले. तिखट आवडीनुसार घ्या. मूठभर हळद टाकते. आपण हळद डाळ शिजवताना पण टाकली म्हणून जरा बारीक टाकली. हिंग टाकायचा, याने छान चव येते सांबारला. चमचे भरून सांबार मसाला टाकते. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा तुम्ही जो वापरत असाल तो टाकू शकता. चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. छान परतून झाल्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत बारीक कापलेला. तो टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकते. मीठ आपण डाळीत पण टाकले, आता जेवढं सांबारला मीठ लागतंय मी तेवढं आत्ताच टाकते. टाकल्यानंतर टोमॅटो छान परतून घ्यायचा. मिठाने टोमॅटो चांगला शिजून पण जाईल. टोमॅटो चांगला परतून घेतलाय, छान तेल सुटलंय मसाल्याला. आता जेवढ्या तुमच्याकडे भाज्या असतील त्या भाज्या आत्ताच ॲड करायच्या आपल्याला. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या असतील त्यासुद्धा याच वेळी आपल्याला सांबारच्या मसाल्यामध्ये टाकायच्या. चांगल्या भाज्या परतून घ्यायच्या. भाज्या छान परतून घेतलेल्या. आता चिंचेचा कोळ टाकते मी. चिंच अर्धा तास आधी मी भिजवून ठेवलेली, थोडीशी गरम पाण्यात भिजवली, लगेच चिंच भिजून गेली आणि कोळ काढून घेतलाय.
कोळ टाकल्यानंतर भाज्या चांगल्या परतून घेतल्या. पुन्हा एक कपभर पाणी टाकते. पुन्हा भाज्या चांगल्या हलवून द्यायच्या. टाकल्याने छान चव येते. आता एक पाच सहा मिनिटं भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या. भाज्या एकीकडे शिजताय तोवर मी डाळ पण अशी घोटून घेतलेली. बघू शकता छान अशी डाळ मस्त अशी शिजून गेलेली. बघू शकता भाज्या पण चांगल्या साठ सत्तर टक्के शिजून गेलेले. आता ह्यावेळी आपल्याला थोडासा कांदा टाकायचा आहे, याने चव खूप छान होईल. तुमचं सांबार अगदी साऊथ इंडियन स्टाईल होईल. चवीला म्हणाल तर अगदी ते जसे बनवतात साऊथ इंडियन लोक तशीच चव येणार आहे. तुमच्याकडे लहान लहान साऊथ इंडियन कांदे असतील तुम्ही ते पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हते म्हणून असे मी चौकोनी तुकडे करून घेतले. आपण आधी पण कांदा टाकलाय पण अशा पद्धतीने पण टाकून बघा छान. पुन्हा सांबारचा मसाला हलवून द्यायचा आणि पुन्हा एक दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवून पुन्हा भाज्या आणि तो कांदा टाकलेला आहे तो पण शिजवून घ्यायचा आहे. भाज्या बघू शकता छान अशा ऐंशी नव्वद टक्के शिजून गेलेले. हे बघा लाल भोपळा वगैरे चांगला शिजून गेलाय. बघा घोटून ठेवलेली डाळ टाकते. डाळ चिटकलेली मी दोन ग्लास पाणी टाकले. तुम्हाला कितपत जाडसर पातळ हवं आहे सांबार त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. सांबारला आता छान उकळी काढून घ्यायची. जर असं मला जाडसर वाटतंय सांबार म्हणून मी थोडंसं पाणी वाढवते. आता हे पाणी वाढवलंय, तुम्ही मीठ मिरची वगैरे तुमच्या आवडीनुसार थोडंसं वाढवू शकता. मीठ वगैरे कमी झालं तर मसाले तर आपण छान टाकलेलेच आहे. थोडंसं सांबार मी टेस्ट करून बघितलं, थोडं मला मीठ कमी वाटतंय, थोडं मीठ चवीनुसार वाढवते मी. थोडीशी कोथिंबीर. सांबारला उकळी आली, तीन चार मिनटं असंच सांबार उकळू द्यायचं, म्हणजे ज्या काही भाज्या शिजायच्या राहिल्या असतील त्या अशा उकळ येताना शिजून जातील. आता मी झाकण ठेवत नाहीये, चांगलं सांबार उकळून घेते चार पाच मिनटं तरी. बघू शकता किती छान असं सांबार झालेलं आहे, जास्त जाड नाही पातळ नाही. तीन चार मिनटं सांबार छान उकळवून घेतलंय. बघू शकता ज्या काही भाज्या शिजायच्या होत्या त्या आता छान शिजून गेल्या. अशा पद्धतीने सांबार कराल तर भाज्या जास्त ओव्हर कुक पण होणार नाही. आपण जेव्हा कुकरमध्ये वगैरे करतो सर्व भाज्या गाळ होऊन जातात अगदीच, म्हणून अशा पद्धतीने करून बघा, चव म्हणजे चव लागेल तुम्हाला. आजची झटपट चटपटीत असं सांबार रेसिपी आवडली असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.